नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील पलूस-केडगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या पलूस-केडगाव विधानसभा मतदारसंघाअंतर्गत सांगली जिल्ह्यातील पलूस आणि केडगाव या दोन तालुक्यांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पलूस-केडगाव विधानसभा मतदारसंघास 285 क्रमांक दिलेला आहे. 2009च्या अगोदर हा विधानसभा मतदारसंघ भिलवडी वांगी या नावाने ओळखला जात होता आणि 2009ला त्या नावामध्ये बदल झाला, पलूस-केडगाव असं या विधानसभा मतदारसंघाचं नाव झालेलं आहे. सांगली जिल्ह्या अंतर्गत येणारा हा पलूस-केडगाव विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा पलूस-केडगाव विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे विश्वजित कदम हे विजयी झाले होते. त्यांना 1,71,497 मते मिळाली होती. तर दुसऱ्या क्रमांकाची मतं ही नोटाला मिळाली होती. नोटा म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की नन ऑफ the above, म्हणजे आपल्या वोटिंग मशीनवरती त्या बॅलेट पेपरवरती सर्व उमेदवारांची नावं झाल्यानंतर सर्वात शेवटी खाली नोटा म्हणून बटन असतं आणि या वरीलपैकी कुठल्याही उमेदवाराला मला मत द्यायचं नाही असं जो मतदाराची इच्छा असते तो मतदार नोटा या बटनाला मतदान करतो. आता नोटाला या 2019च्या विधानसभा निवडणुकीत असा एकमेव विधानसभा मतदारसंघ आहे पलूस-केडगाव की नोटाला 2 नंबरची मतं मिळालेली आहे दुसऱ्या क्रमांकाची. आता त्याचं कारण असं, कदाचित 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला दुसऱ्या क्रमांकाची मतं म्हणजे युतीत शिवसेना आणि भाजपपेक्षा जास्त, म्हणजे युतीमधील शिवसेना आणि भाजप ह्या दोन पक्षामध्ये भाजपच्या उमेदवाराला जास्त मते होते 2014च्या विधानसभा निवडणुकीत. युती नव्हती तेव्हा.
आणि मग 2019च्या विधानसभा निवडणुकीत युती झाली, परंतु तिथं भाजपला तिकीट न देता ही जागा शिवसेनेच्या उमेदवाराला सुटल्या कारणाने कदाचित भाजपच्या नाराज मतदारांनी नोटाला मतदान केलं असावं अशी येथे शक्यता असल्याचं दिसून येते. एकूणच या मतदारसंघावर पतंगराव कदम यांचं वर्चस्व राहिलेलं होतं. 1985 पासून पतंगराव कदम यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. अपवाद वगळता 1995 आणि 1997च्या पोटनिवडणुकीमध्ये ते या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं नव्हतं. पतंगराव कदमांचं या मतदारसंघावर वर्चस्व होतं. 2014 पर्यंत त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, परंतु 2014 नंतर त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे पुत्र विश्वजित कदम यांनी प्रतिनिधित्व केलं तेव्हापासून. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे 2014ची विधानसभा निवडणूक ही युती आणि आघाडी नव्हती. महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते, परंतु तरी देखील विश्वजित कदम यांचा विजय झाला. काँग्रेसचे उमेदवार, त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही शिवसेनेच्या उमेदवाराला मिळाली होती. या 2014च्या विधानसभा निवडणुकीत आपण मागाशी चर्चा केल्याप्रमाणे भाजपच्या उमेदवाराला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली, तरी देखील 19ला जेव्हा युती झाली तेव्हा हा मतदारसंघ शिवसेनेला सोडण्यात आला आणि म्हणून नोटाला मोठ्या प्रमाणात मतदान झालं असावं. या 2014च्या विधानसभा निवडणुकीत चौथ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवाराला, पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीमध्ये विश्वजित कदम यांनी पुन्हा विजय मिळवला आणि शिवसेनेचे संजय विभूते यांचा पराभव केला. तसं बघितलं तर दुसऱ्या क्रमांकाची मतं ही नोटाला मिळाली आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं ही शिवसेनेला मिळाली होती. चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती.
आता येणाऱ्या 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा <clears throat> महाविकास आघाडीकडून विश्वजित कदम यांना उमेदवारी दिली जाईल, तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार या मतदारसंघातून दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.